जरांगेंवर मी यापूर्वी सुद्धा बोललो, जरांगेचा संविधान आणि मंडल आयोगावर कुठलाही अभ्यास नाही. जरांगे यांना मी सांगू इच्छितो, एकतर जरांगेंनी आम्हाला सांगावं किंवा या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगावं. जरांगे जे बोलतात, कधी बोलतात की धक्का लागत नाही आणि कधी बोलतात आम्ही ओबीसीच्या 80% आरक्षणात घुसलो आहोत, आता राहिले फक्त 20%. म्हणजे जरांगेंची नेमकी भूमिका जरांगेंनी स्पष्ट केली पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांना तर आम्ही वारंवार सांगत आलो की जरांगे म्हणतात 80% आम्ही घुसलो आहोत आणि मुख्यमंत्री म्हणतात ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. यामधलं विश्लेषण या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला लेखी द्यावं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का कसा लागत नाही. आजपर्यंत या राज्यामध्ये बोगस कुणबी नोंदीमार्फत 57 लाख बोगस प्रमाणपत्र, कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचं काम या राज्य सरकारनं पाप केलेलं आहे. ते सुद्धा राज्य सरकारनं स्पष्ट करावं.
तुम्ही उपोषण केला होता त्यावेळेस सुद्धा तुम्ही लेखी मागितली होती शासनाकडून, ती लेखी मिळाली का शासनाकडून?
राज्य सरकारने आम्हाला तोंडी सांगितलेलं आहे की आमच्या या तोपर्यंत 54 ते 57 लाख नोंदी आहेत, त्यासाठी आम्ही त्या रद्द करण्यासाठी किंवा त्या ज्या बोगस आहेत त्या रद्द करण्यासाठी श्वेतपत्रिका काढू आणि याची पूर्ण सखोल चौकशी करू, ज्यामध्ये बोगस नोंदीमार्फत प्रमाणपत्र घेणारा आणि प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई करू, असं आम्हाला या राज्य सरकारने आश्वासित केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, सगळ्या सोयऱ्यांचा जो अध्यादेश आहे तो आम्हाला काढताच येणार नाही असं राज्य सरकारने सांगितलेलं आहे.
आजपासून जरांगेंनी पुन्हा उपोषण सुरू केलं आहे, मग त्या दृष्टीनं तुम्ही पण उपोषण चालू करणार का?
सध्या तरी आम्ही दौरा आमच्या ओबीसी बांधवांच्या आग्रहास्तव हा यात्रा, जनसंवाद यात्रा, जन आक्रोश यात्रा ही आम्ही सुरू केलेली आहे. नक्कीच जर या राज्य सरकारने कुठेतरी आमच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं आणि आम्हाला दिलेला शब्द जर बदलण्याचं काम केलं तर आम्ही सुद्धा उपोषणाला बसणार आहोत. आम्ही उपोषण तात्पुरतं सोडलेलं आहे, तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. आमचे नेते आदरणीय या देशाचे ओबीसीचे नेते आदरणीय भुजबळ साहेबांच्या शब्दाने, भुजबळ साहेबांनी आम्हाला सांगितलं म्हणून आम्ही तात्पुरतं हे उपोषण स्थगित केलेलं आहे. परंतु मुख्यमंत्र्यांनी भुजबळ साहेबांकडे आश्वासन दिलं आहे, आम्हाला सुद्धा त्यांच्या समितीनं आश्वासन दिलं आहे. याच्यामध्ये जर या राज्यातील मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी बदल केला तर नक्कीच आम्ही पुन्हा उपोषणाला बसू शकतो.
जरांगे पाटील आता
असतील हे पाहतच आले तर राज्य सरकारच याला जबाबदार मानता बी येणार नाही. या राज्यामध्ये जरांगेचा लाड चाललेला आहे, त्यामध्ये राज्य सरकार, विशेषतः राज्य सरकार आणि त्याबरोबर मराठा समाजातील प्रस्थापित नेते यांनी सुद्धा जरांगेचा अतिलाड करण्याचं काम केलंय आणि त्याच्या जीवावरच जरांगे पाहिजे ती गोष्ट आणि हट्ट करण्याचं काम करतात आणि राज्य सरकार कुठेतरी हट्ट पुरवण्याचं काम करतात. परंतु येणाऱ्या काळात जरांगेचा हट्ट पुरवावा किंवा नाही पुरवावा हो राज्य सरकारचा विषय आहे. परंतु जर आमच्या ओबीसी समूहावर जर अन्याय होत असेल तर या राज्यातील ओबीसी, SC, ST समाज आता एकत्र येऊन लढा मोठा केल्याशिवाय राहणार नाही.
सरकार जर समजा ओबीसी जरांगेचे लाड पुरवत आहेत तर ओबीसी समाज आता पुढच्या वेळेस विरोधात जाईल का त्यांच्या सरकारच्या?
हा ओबीसी समाज आहे, जे जे ओबीसीच्या विरोधात कट कारस्थान करत असेल आणि जे जे ओबीसीच्या विरोधात कुठेतरी काहीतरी षडयंत्र करत असेल आणि ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम करत असेल तर ते सरकार असो किंवा विरोधक असो, त्याला ओबीसी समाज येणाऱ्या काळात सोडणार नाही.
288 जागा पाडायच्या की उभ्या करायच्या? जर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं नाही तर 288 जागा पाडू असा इशारा जरांगे पाटलांनी दिला आहे. तर या दृष्टिकोनातून ओबीसी बांधव सुद्धा 288 जागा उभ्या करणार का मग?
सर्वप्रथम जरांगेचं मी स्वागत करतो. त्यांनी खरंच या राज्यातील 288 पाडले पाहिजे. मी त्यांच्या या निर्णयाचं स्वागत करतो. फक्त जरांगेंनी शब्द बदलू नये, कारण की आज 88 पाडू म्हणतात, त्याच 88ला निवडून आणण्यासाठी त्यांनी रात्रंदिवस करू नये, कारण 288 पाडले तर आमचे पडणार नाही. 288 प्रस्थापितच आहेत. नवीन लोकांना जर संधी मिळत असेल या राज्यात तर काय फरक पडणार आहे? 288 जे आज घटनेची पायमल्ली करतात त्या 288ला पाडत असेल तर आमचं काय दुमत आहे? आम्ही कोण त्यांना सांगणार आहे? त्यांनी नक्कीच पाडले पाहिजे, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत.